नांदेड ते हैदराबाद जाणाऱ्या रस्त्यावर Martala इथं शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. जिल्ह्यात मागील महिन्यापासून मोठ्या प्रमाणात झालेल्या अतिवृष्टीनं पिकांचं 100% नुकसान झालंय. सरकारनं या संदर्भात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून भरीव मदत करावी या मागणीसाठी हे आंदोलन छेडण्यात आलंय. योगेश लाटकर आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. योगेश, या आंदोलनाला सुरुवात झाली आहे, शेतकऱ्यांची काय मागणी?
निश्चितपणे ऋतुजा, मागील महिन्यामध्ये आणि या महिन्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील 16 पैकी 16 तालुक्यामध्ये अनेक वेळेला अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे हातची पिकं जी आहेत ती शेतकऱ्यांची निघून गेलेली आहेत आणि त्यांच्या पुढं आगामी काळातील सणवार सुद्धा साजरे करण्यासाठी काहीही शिल्लक राहिलेलं नाही. मुलांचे शिक्षण असतील, मुलींचे लग्न असतील किंवा रोजचा संसाराचा गाडा हाकण्यासाठी काहीही शिल्लक नसल्याने आता सरकारने थेट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसगट शेतकऱ्यांना मदत करावी आणि ही मदत जी आहे ती तात्काळ करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. जिल्ह्यात 2 दिवसापासून पावसाने उघडीप दिलेली आहे, त्यामुळं आता आंदोलनाचं अनेक ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी शेतकरी आंदोलन करतायत. खरं तर त्या शेतकऱ्यांकडे काहीच शिल्लक नसल्यामुळे हे आंदोलनाला सुरुवात होती. आज नांदेड ते Hyderabad Road वर असलेल्या Martala या गावामध्ये मागील तासाभरापासून शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. हा एक मुख्य रस्ता मानला जातो आणि इथं रास्ता रोको केल्यामुळं दोन्ही बाजूला लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. प्रशासन या शेतकऱ्यांची समजूत काढतंय, शासन आपल्या बरोबर आहे, आपल्याला लवकरच मदत दिली जाईल, परंतु त्यांचं म्हणण्यावरती ते ठाम आहेत की लवकरात लवकर ठोस निर्णय शासनाने जाहीर करावा, त्यानंतर हे आंदोलन मागं घेऊ. ऋतुजा.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर नांदेड ते हैदराबाद जाणाऱ्या रस्त्यावर Martala इथे शेतकऱ्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. जे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि तातडीनं मदत द्यावी अशी प्रमुख मागणी आहे.